एक निवेदन आहे सभापती महोदय. जन्ममृत्यू नोंदणी अधिनियम 1969 मधील तरतुदीनुसार राज्यात 1/11/1977 पासून जन्ममृत्यूच्या नोंदणी करण्यात येतात. सदर अधिनियमाच्या कलम 30 अन्वये प्रदान केलेल्या अधिकाराचा आणि याबाबतीत त्यास समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकाराचा वापर करून केंद्र शासनाच्या मान्यतेने महाराष्ट्र जन्ममृत्यू नोंदणी अधिनियम 2000 अंमलात आले असून राज्यातील जन्ममृत्यू नोंदी सदर नियमांतर्गत घेण्यात येतात. जन्म आणि मृत्यूची नोंदणी कायदा 1969 मध्ये जन्म आणि मृत्यूचे नियमन आणि नोंदणी करण्याची तरतूद आहे. सदर कायद्यामध्ये जन्म व मृत्यू यांची उशिरा झालेली नोंदणीबाबत नियम 13(3) मध्ये ज्या कोणत्याही जन्माची किंवा मृत्यूची तो घडल्यानंतर 1 वर्षाच्या आत नोंदणी करण्यात आली नसेल त्याची नोंदणी जन्माचा किंवा मृत्यूचा तपशील बरोबर असल्याची खातरजमा करून पाहिल्यानंतर प्रथम वर्ग दंडाधिकारी किंवा इलाका शहर दंडाधिकारी यांनी दिलेल्या आदेशावरून आणि विहित फी भरण्यात आल्यावरच करण्यात येईल अशी तरतूद करण्यात आली होती. विधी व न्याय विभाग भारत सरकार नवी दिल्ली अधिसूचना दिनांक 11/8/2023 अन्वये जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 कलम 13 मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. त्यानुसार जन्म व मृत्यूच्या नोंदणीबाबत 1 वर्षापेक्षा अधिक कालावधीने सूचना प्राप्त होते अशा प्रकरणात नोंदणी घेण्यासाठी जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केले आहे अशा कार्यक्षेत्रासाठी ज्या ठिकाणी अशा व्यक्तीचा जन्म मृत्यू झाला आहे त्याबाबत अचूकतेबाबत खात्री करून विलंब शुल्क आकारून अशा नोंदणी घेण्याबाबत आदेशित करण्याची सुधारित तरतूद करण्यात आली आहे. वरील सुधारणेनुसार परकीय नागरिकांना बनावट जन्म प्रमाणपत्रे वितरित केल्याबाबत तक्रारी शासनास प्राप्त झाल्या होत्या. सदर तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक 8 जानेवारी 2025 रोजीच्या आदेशान्वये गृह विभागामार्फत विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या अध्यक्षतेखाली विशेष तपास समिती SIT गठीत केलेली आहे. तसेच उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबत शासनाकडे प्राप्त तक्रारीच्या अनुसरून महसूल विभागाच्या दिनांक 21 जानेवारी 2025 रोजीच्या आदेशान्वये उपरोक्त सुधारणेनुसार उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र वितरित करण्याची कार्यवाही स्थगित करण्यात आलेली होती. उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबत प्रक्रियेमध्ये पारदर्शकता, सुटसुटीतपणा व बनावट प्रमाणपत्रे वितरित करण्यास प्रतिबंध करण्याकरता जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 व सुधारणा अधिनियम 2023 अन्वये विलंबाने करावयाच्या जन्म मृत्यू नोंदणीबाबतच्या कार्यपद्धती संदर्भात सार्वजनिक आरोग्य विभागाने आज दिनांक 12 मार्च 2025 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे सर्वसमावेशक कार्यपद्धती निश्चित केलेली आहे. नागरिकांना विविध कारणाकरता जसे की शाळा प्रवेश, पासपोर्ट, सातबारा नोंदी व इतर शैक्षणिक बाबी इत्यादी जन्म मृत्यू दाखले यांची आवश्यकता असते. नागरिकांना विहित वेळेत जन्म व मृत्यू प्रमाणपत्र मिळण्याबाबत अनुषंगाने महसूल विभागाच्या दिनांक 21 जानेवारी 2025 रोजीच्या आदेशान्वये उशिरा जन्म मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबतची स्थगिती आता उठवण्यात आली आहे व जन्म मृत्यू अधिनियम, जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 व सुधारणा अधिनियम 2023 अन्वये विलंबाने करावयाच्या जन्म मृत्यू नोंदीबाबतची कार्यपद्धती आजच्या 12 मार्च 2025च्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या या SOP प्रमाणे शासन निर्णयाप्रमाणे आता सुरू झालेली आहे.